आणि मग औरंगजेब म्हणतो, हमने आंखें निकाल दी इसकी, हमने हाथ काट दिए फिर भी इसने हाथ नहीं फैलाए हमारे सामने, हमने जबान काट दी फिर भी इसने जबान नहीं खोली हमारे सामने, हमने पैर काट दिए फिर भी नहीं घुटने झुकाए हमारे सामने. अरे कोण म्हणते? दुश्मन म्हणतोय, अरे सच में छावा है छावा, शेर का छावा, सच में छावा है. इस जैसा पुत्र हमारे जनान खाने में क्यों नहीं पैदा होता. औरंग्या, अरे शंभू राजा जन्माला येतो महाराष्ट्राच्या मुशीत आणि शिवछत्रपती शिवाजी राजांच्या कुशीतच मायबाप. भाग्य की बात है, मृत्यु होना यह समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में जीवित रहना ये किए हुए कर्मों की बात है. गेल्यानंतर खऱ्या अर्थानं जिवंत राहता येतं. आणि मग खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी राजांचं या ठिकाणी जन्म झाला. महाराज महाराजांच्या वयाच्या दहाव्या वर्षी महाराजांचा पहिला विवाह झाला. हे का सांगतोय? आपली पस्तीस वर्षाची अजून रेंजला नाही. दहाव्या वर्षी पहिलं लग्न झालं महाराजांचं. आणि घरानं कोणतं? निंबाळकर. मुधोजी, आई साहेब सांगतात उद्या गडावर घेऊन या मुधोजी, कन्येला गडावर घेऊन या. मुधोजी सांगतात आई साहेब काय चुकलंय का? तसं नवं सांगितलं तेवढं करा. आणि मग आई साहेब जिजाऊ कन्येला गडावर घेऊन आले. तुरु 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 चालत ती कन्या जिथं छत्रपती शिवाजीराजे तलवार चालवतायत, समशार चालवतायत, तिथं उभी राहिली. त्या कन्येचं नाव आहे महाराणी सईबाई, धर्मवीर शंभूराजांच्या आई साहेब. लई जबरदस्त तेज तर्रार नजर, तेजस्वी चेहरा. मुधोजी सांगतात, ए सई, अरे ते शिवबाराजे आहेत, असं बघायचं नसतं, बरखास्त करतील राज्यातून आपल्याला. सईबाई म्हणतात, आबासाहेब ते शोभाराजे नाहीत. सई, अरे बाबा इज्जतीचा सवाल आहे आमच्या आता. पण आबासाहेब आम्हाला यांच्यात एक गमक सापडले, पण आम्ही तुम्हाला नाही सांगणार आबासाहेब. सई गरकन फिरली आणि परत तुरु तुरु चालत आई साहेब जिजाऊंच्या मांडीवर जाऊन बसल्या. आता मात्र धर्मसंकट का? अरे मुजराच नाही केला सईबाईंनी. सई, अरे मुजरा कर, राजमाता, राष्ट्रमाता, स्वराज्य माता मासाहेब जिजाऊ या सई. अरे या दरबारात पहिला मुजरा होतो. सईबाई सांगतात, आई साहेब आम्हाला माफ करा हो, आम्ही मुजरा नाही केला तुम्हाला, मुजरा नाही केला आम्ही तुम्हाला, पण आम्हाला एक गमक सापडलं. आमच्या आबासाहेब म्हणतात ते शिवबाराजे आहेत, पण आम्हाला नाही वाटत ते शिवबाराजे आहेत, आम्हाला वाटतं ते छत्रपती शिवाजी राजे आहेत, आम्हाला वाटतं ते छत्रपती होणार आहेत. आणि हे गमक आम्हाला सापडलं. हे सई, अरे कस काय ओळखलं? महाराणी सईबाई सांगतात, आई साहेब त्यांच्या तलवारीतली धार वेगळी आहे, आमची पापणी लावायच्या आधी दानपट्टा फिरून जातोय. आई साहेब मला माहिती आहे, एक दिवस त्या महाराष्ट्रावर भगवा फडकवणारा पहिला राजा म्हणजे शिवराय घडणार आहेत. लक्ष देऊन ऐका. सईबाई एवढीश सईबाई बोलतात, आई साहेब जिजाऊंच्या डोळ्यात पाणी आलं. महासाहेब म्हणतात, हो मुधोजी कन्या आवडली बर का, सईबाई काय म्हणतात, आई साहेब त्या शिवबाराजांशी आम्हाला विवाह करायचा आहे. आता मात्र आई साहेबांच्या डोळ्यात पाणी आलं. आई साहेब म्हणतात, ए शिवबा, अरे हे बघ सई, सई शेवटपर्यंत साथ देशील ना ग माझ्या शिवबाराजांना. महाराणी सईबाई सांगतात, आई साहेब जोपर्यंत भगवा फडकत नाही आणि स्वराज्य निर्माण होत नाही तोपर्यंत ही सई शेवटपर्यंत खांद्याला खांदा लावून उभी असेल. ही सहचारणी लई आयुष्यात महत्वाची गड्या, लई महत्वाची. सईबाई म्हणतात, हो आई साहेब आम्ही उभा असेल त्यांच्या जीवनात. शिवबाराजे समोर उभे आहेत. शिवबाराजे बघा ही सई शेवटपर्यंत तुम्हाला साथ देईल, शब्द दिलाय सईनी. आई साहेब असं विचारतात का समोरासमोर? शिवबाराज, हो शिवबाराज, काय वाटलं तुमच्याकडे तुम्हाला सईबाईंकडे पाहताना? शिवबाराज बोललंच नाहीत. पण खरं सांगू का आई, सगळ्यात दुर्दैवी आई म्हणजे महाराणी सईबाई ठरल्या. अहो अडीच वर्षाचे शंभूराजे आणि श्वास जड झाला महाराणी सईबाईंचा. शंभूराजे चमच्यानी दूध पाजतात आणि महाराणी सईबाई म्हणतात, हो शंभूराज, अहो किती प्रेम करता हो आमच्यावर. आई साहेब आम्हाला नाही कळत तुम्हाला काय होतंय, पण तुमचा श्वास जड झाला एवढं आम्ही ओळखू शकतो. लहान होते शंभूराजे. पहा शिवबाराजे आणि शंभूराजांच्या जीवनात किती मोठं दुःख उभं राहिलं सज्जनाव. सईबाई सांगतात, शंभूराजे आमची एक इच्छा आहे, तुमच्या महाराज साहेबांना म्हणाव एकदा सईबाईंना भेटायला या. आई साहेब ते नाही येणार का? नाही येणार ते शंभूराजे, ते नाराज झालेत आमच्यावर. नाही हो, तुम्ही शेवटचा श्वास घेता आणि आमच्या आबासाहेब नाराज होतील. शंभूराजे तुमच्या शब्दाला मान ठेवतील ते, आमचं नाही ऐकणार. खऱ्या अर्थानं शंभूराजेंचे डोळे भरून आले. लहान होते शंभूराजे, पण खऱ्या अर्थानं बुद्धीचं कौशल्य फार वेगळं होतं. बाळाचे पाय पाळण्यात आई साहेब महाराणी सईबाईंना आणि मासाहेब जिजाऊंना कधीच दिसले होते. खरंच वाटत होतं पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा. सईबाई नेहमी सांगायच्या, माझा शंभूराजा या जगाच्या पाठीवर फार वेगळं काम करून जाईल. आणि तसेच होते धर्मवीर शंभूराजे. खऱ्या अर्थाने हे कर्तृत्व वेगळं होतं, अंतकरणातला ठाव त्यांच्या वेगळा होता, स्वराज्याविषयी तळमळ वेगळी होती सज्जन हो. आणि मग तेच शंभूराजे खऱ्या अर्थानं दबत्या पावलानं आई साहेब जिजाऊंकडे गेले आणि आई साहेब जिजाऊंना सांगतात, आई साहेब आमचे महाराज साहेब दिसत नाहीत आई साहेब. आणि मग तेवढ्यात शिवबाराजे समोर उभे राहिले. सज्जन हो, ही शेवटची दोन मिनिटं फार महत्वाची आहेत. आणि शिवबाराजे सांगतात, ओ शंभूराजा काय झालं, तुमच्या डोळ्यात पाणी आलंय? शंभूराजे सांगतात, आमच्या आई साहेबांचा श्वास लई जड झालाय. आमच्या महाराणी सईबाई म्हणतात, जोपर्यंत आमच्या महाराज साहेब आम्हाला भेटायला येत नाही तोपर्यंत आम्ही श्वास सोडणार नाही.
श्वास सोडताना तरी महाराज साहेब आमच्या आई साहेबांच्या सोबत उभे राहा. शिवराजे सांगतात, शंभूराज तुमच्या आई साहेबांनी फसवलं आम्हाला. तुमच्या आई साहेबांनी नाही, आमच्या आई साहेब जिजाऊंनी बी फसवलं. जिजाऊ आई साहेब म्हणतात, शिवराज अरे तुमची गरज आहे सईबाईंना, जावा आता हेवे दावे सोडा, हा नाराजीचा स्वर नाही करायचा आता. शिवराजा सांगतात, आई साहेब अरे तुम्ही म्हणले माझी सई शेवटपर्यंत साथ देईल. सज्जना हो, आठ लग्न झाली शिवराजांची, पण सगळ्यात जास्त प्रेम महाराणी सईबाईंवर, सगळ्यात जास्त जीव. शिवराजा सांगतात, आई साहेब अहो आमचं प्रेम आहे हो सईबाईंवर, तुम्ही असं कसं बोलता? अरे तुम्ही म्हणले ना शेवटपर्यंत साथ देतील सईबाई, मग का शेवटचा श्वास घेत आहेत? आम्हाला नाही पाहिजे त्यांना. शिवराजे जोपर्यंत तुमचा हात ते हातावर घेत नाहीत ना, सईबाई लई हट्टी आहेत, त्यांना त्रास नका होऊन देऊ, सोडू द्या त्यांना श्वास. काय माणसं होती श्वास सोडण्यासाठी थांबली होती हो. काय सहचारणी आयुष्यात महत्वाचा आहे संतोष महाराज, लई महत्वाचा सहचारणी आयुष्यात. आम्ही अशी माणसं जाताना बघितली हो साहेब, ऐंशी वर्षाचे आजोबा, आणि त्या आजोबांच्या डोळ्यात पाणी आलं. आजोबाला म्हणलो काय झालं बाबा? बाबा म्हणले काय नाही हो महाराज, म्हातारी हरवाळीच निघून गेली, पण लई जीव टाकला हो. जे दिसन ते फेकून मारले. सगळी म्हणतात लई तापटे म्हातार, लई भयानक. अशी उशाला बसायची, मिठाच्या पट्ट्या ठेवायची. कोरोनाच्या काळात मृत्यूच्या दारात होतो, पण म्हातारी निवडून आणलं. आज जगलोय पण माझ्या आधीच म्हातारी निघून गेली. खरं सांगू का महाराज, अशी भाकरी तापायला बसायची ना, अशी भाकरी फुगायची आणि मग भूक लागल्या का व्हायचं. आता भाकरी नाही फुगत म्हणली, भाकरी टाकणारी फुगायला लागली. अहो खरं म्हणणं आहे त्या आजोबांचं. अहो ऐंशी वर्षात जर आजोबांचं एवढं आजीवर निर्लोभ निष्काम प्रेम असेल, काय म्हणाल या प्रेमाला? नुसतं आजोबाच नाही, या आजी बिराडताना बघितली आम्ही. आजीला म्हणलो काय झालं? आजी म्हणते महाराज म्हातारं यायचो लंगडत लंगडत, कसं बी यायचं, पण जत्रेला शेवरेड्या घेऊन यायचं. त्याला माहिती शेवरेड्या आवडतात मला. पण मागच्या वेळेस एवढा उन्हाचा तडाखा वाढला, येता येता स्ट्रोक बसला, माझ्या समोरच प्राण सोडला हो. पण तरी कोपरीत बघितलं तर शेवरेवड्याची पिशवी होती. शेवटचा शब्द होता, शेवरेवड्या आणल्या तुझ्यासाठी, तेवढा एक घास घे बरं का. आणि खरं सांगू का महाराज, यंदाची जत्रा आली हो, पण शेवरेवडे आणणार म्हातारच नाही, कुणाला माहितीच नाही म्हातारीला काय आवडते. सहचारणी लय आयुष्यात महत्वाची आहे सज्जना. सईबाई सांगतात, महाराज साहेब समोर उभे राहिले, सई तुझ्या बोलण्यावनी नाही आलो, शंभू राजांच्या बोलण्यावनी आलो. सई सईबाई म्हणतात, महाराज साहेब अहो काय चुकलंय आमचं, अहो किती दुःख दिलं आमच्या जीवनात भगवान परमात्म्याने. अहो एक वेळेस माझ्या शंभूराजांचा जन्म व्हावा, आम्ही दूध नाही पाजावा. अरे कुणी दूध पाजलं शंभूराजांना? कापूरवळची धाराव माता, धाराव माता म्हणते, आई साहेब जर महाराणी सईबाई दूध नाही ना पाजू शकत, मग आम्ही दूध पाजतो शंभूराजांना. पण हे धाराऊ, अरे कुणाचं काळीज धसावत नाही या राज्यात यायला, तुझं कसं काळीज झालं? धाराव माता काय म्हणतात माहितीये का? आई साहेब अहो शंभूराजांना दूध पाजणं म्हणजे आमचं दूध पवित्र झालं. असा होता सर्जा, जबरदस्त शरीरयष्टी.
सईबाई म्हणतात शिवबाराज, हा शेवटचा प्रसंग आहे सज्जनाहो. महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं. शिवराजे सांगतात, हे सई. सईबाईंनी शिवराजांच्या कानात काहीतरी सांगावं आणि राजांच्या डोळ्यात पाणी यावं. शंभूराजे सांगतात, ठेवा ना आई साहेबांच्या हातावर हात ठेवला महाराजांनी हातावर हात. आणि महाराणी सईबाई म्हणतात, आमचं चुकलं तर आम्हाला माफ करा सई, तू शब्द नाही पाळला का, तू शेवटपर्यंत साथ देणार होती. महाराज साहेब श्वास जड झाला हो, नका बोलू असं, आम्ही दिली शेवटपर्यंत श्वास. सज्जन हो, हा शब्द इतिहासात सुवर्ण अक्षरात रेखाटला गेला, त्या सईबाईंच्या मुखातून निघाला. सईबाई म्हणतात, महाराज साहेब आम्ही शब्द शेवटपर्यंत पाळला, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म आम्ही शेवटपर्यंत नाही फसवलं, आम्ही शेवटपर्यंत आम्ही साथ नाही दिली एवढंच ना, कोण म्हणलं आम्ही साथ नाही दिली? आम्ही जरी जात असलो, शेवटचा श्वास घेत असलो तर या महाराष्ट्राला एक नवीन श्वास हा छावा देऊन जाते, जो शेवटपर्यंत धर्मासाठी आणि भगव्यासाठी उभा राहील. महाराज साहेब आम्हाला शंभूंचं तेज दिसलं तेव्हाच आम्ही ओळखलं, बाप से बेटा सवाई है. महाराज साहेब ज्याचा बाप सिंह आहे ना त्याचं पोरग छावा असतं, छावा आहे आपला सर्जा, शेवटपर्यंत चुकणार नाही. कानात काय सांगितलं कुणास ठाऊक, पण काहीतरी सांगितलं कानात. शंभूराजे पोटावर बसले. काय दुःख आहे यांच्या जीवनात, आपल्या जीवनात आहे दुःख. अहो एकीकडे विजापूरून अफजल खानाचं संकट पुढे आहे आणि एकीकडे महाराणी सईबाई शेवटचा श्वास घेत आहेत. काय वाटलं असेल अंतकरणाला? डोळ्यांनी हात फिरवला सईबाईंच्या आणि मोहिमेला सज्ज झाले शिवबाराजे. काय त्याग केलाय आमच्यासाठी या माणसांनी. खरं सांगू का, अहो एवढं दुःख कुठंच नाही हो. आणि सर्जा कसा होता, कसा होता शंभूराजा? आपल्या माणसांनी पकडून दिला, नाही तर पकडलाच गेला नसता. पकडले गेले शंभूराजे, गणोजीनं फितुरी केली. आणि मग हा शेवटचा शब्द कीर्तनातले चार पाच शेवटचे शब्द सोबत घेऊन जा सज्ज राहो. गणोजी शिर्केने फितुरी केली आणि शंभूराजे सांगतात, हे कवी अरे काय खिन्न झालायस? कवी म्हणतो, राज चहू बाजूनी घेरलं गेलोय, पकडले गेलोय राजे. हे अरे कुणाची मजा आले, एक बी युद्ध नाही हरलो आजपर्यंत. कवी एक दुःखांत करणार ते फक्त जंजिरा राहिलाय. कवी घेतला असता तो बी. राज अहो वीस फुटावनी दोरखंड टाकतात हे, यांचं काळीज दसावत नाही तुमच्या जवळ यायला. ते म्हणतात शिवमहाराजांचा पुत्र आहे, छावा आहे तो, लई जबरदस्त आहे राज. आता संपलंय सगळं, पकडलं गेला शंभूराजे. कर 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 बाहुदंड वाजत होते. अरे कुणाची मजाल नव्हती हात लावायची, उंटाला बांधून अहो या मातीतून फरफटत नेला हो आई. काय कातडी म्हणली असं उंटाला बांधून फरफटत नेल्यावर. कवी म्हणतो, राज अहो लई यातना होत्यात का? राजे म्हणतात, हे कवी यातना जखमेच्या नाही होत, पण आपल्या माणसानी जखमा दिला, याच्या यातना लई मोठ्या होत्यात रे. अरे सांग त्या गणोजीला, या महाराष्ट्राच्या मातीव माया कर रे. हे सगळे गड किल्ले तुला दिले असते कवी, सगळे गड किल्ले गणोजीला दिले असते. एकदा बोलला पाहिजे होता फक्त तो, त्याला माहितीच नाही अरे त्यांचा राजा येऊ. अरे बघ हे गड किल्ले, तो भगवा कसा फडकतोय. अरे या गड किल्ल्यांच्या पायऱ्यांवर पाऊल ठेवला ना आज या गडकिल्ल्यांमधून जगदंब आवाज घुमतोय कवी. बघ तिथं जाऊन, हे कवी, या नद्या नाल्यांना पूर आलाय ना, अरे यांना माहिती झालंय कदाचित यांचा संभाजी पकडला गेलाय. या मातीतून फरफटत नेला आणि ज्यावेळेस चाळीस दिवस शरीर फाडलं ना सज्जन हो, चाळीस ते एकोणचाळीस दिवस अन्याय आणि अत्याचार झाला ना, खरं सांगू का मोठं वाक्य, तडफडत नव्हता आपला राजा. तडफडन कसा? अरे ते रक्त कुठलं होतं? ते महाराष्ट्रातलं रक्त होतं. औरंगजेब म्हणतो, हमें देखना है अब कैसे दिखता है संभाजी. हमने सात साल का था जब देखा था उसको, अब बत्तीस साल का हुआ है. हुजूर लई भयानक है हुजूर, वीस फुटावनी दोर खंड टाकले तवा पकडलाय, हाताला येत नाही हुजूर. अरे ऐसे कैसे कर सकते हो हुजूर, चालीस दिवस शरीर फाडलाय, पर हमें देखना है अब कैसे दिखता है हुजूर. उसके सामने मत जाओ, एका झपक्यात उलटा करल, महाराष्ट्रातलं रक्त आहे हुजूर, ते लई भयानक आहे, एवढा अभिमान खाली घेत नाही. अरे ऐसे कैसे हो सकता है. आजपर्यंतचा अनुभव होता औरंग्याचा. त्यांनी ज्याला ज्याला समोर धरला त्याला संपवलं. आता झुकलाच औरंग्याच्या समोर, पण सर्जा झुकणाऱ्यातला नव्हता. का तर सईबाईंनी सांगितलं होतं, ज्याचा बाप सिंह ना त्याचं पोरग छावा असतं, हा छावा देऊन जाते धर्मासाठी. शंभूराजांच्या डोळ्यात पाणी आलं की आई, कोण म्हणलं रडला नाही सर्जा, पण जखमांमुळे नाही रडला. मला खरंच सांगावं, डोक्यापासून नखापर्यंत बापू वार झाले, अहो सगळं शरीर फाटलं होतं. कुणीतरी आई हळदी लावायला नको होय आता. या सैतानाने मिठाचं पाणी ओतलं आणि पाण्यातून मासा बाहेर यावा असा तडफडत होता, पण एवढा बी वाणीतून बोलत नव्हता. जगदंब जगदंब. कवी म्हणतो, राज अरे तुमच्या डोळ्यात पाणी आलं राज. राजे म्हणतात, कवी जखमेमुळे नाही राहिलं, तुला माहिती नाही मला माझ्या आबासाहेबांची आठवण आली. माझ्या आबासाहेब म्हणतात, शंभू राजा झुकायचं नाही रे कुणासमोर कधीच, धर्म मोठा करायचा आपला. खरं सांगू का कवी, मी लई वेळा विचारलं रे माझ्या आबासाहेबांना, सांगा ना महाराणी सईबाई शेवट कानात काय म्हणल्या. फार नंतर उत्तर दिलं माझ्या आबासाहेबांनी. ज्यावेळेस आग्र्याच्या ठिकाणी मी आम्ही होतो समोर, माझ्या बापाचा अपमान मला सहन नाही झाला. शंभूराजांनी बापाचा अपमान सहन नाही केला. धडाडला होता सर्जा तिथं औरंग्याच्या दरबारात. औरंगजेब म्हणतो, संभाजी तुम्हें डर नहीं लगता क्या? शंभूराजे सांगतात, औरंग्या आमच्यामुळे लोक घाबरतात, मी घाबरतो फक्त माझ्या बापाला. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. मी फक्त शिवराजांना घाबरतो. अरे तुझ्या किती जरी पिढ्या आल्या तरी हा संभाजी कधी झुकणार नाही औरंग्या तुझ्या समोर. सात साल का था जब देखा था हमने उसका तेज, आज भी बत्तीस साल का हुआ है. शंभूराजे सांगतात, कवी तो शब्द. आणि ज्या वेळेस माझे आबासाहेब मला सोडून गेले ना रे, मधल्या रस्त्यात गेल्यानंतर, अरे सगळ्या विधी केल्या रे माझ्या, माझा दहावा केला, तेराव्या केला, सगळं केलं आबासाहेबांनी, दुःख इथं ठेवलं. आणि मग मला कळलं, सईबाई म्हणतात, शिवराज महाराज साहेब, सईबाई सांगतात, महाराज साहेब माझ्या शंभूराजाला एकटं सोडू नका. आणि मग मी विचारलं, राज आबासाहेब तुम्हाला रडायला का आलं? तेव्हा आमचे आबासाहेब म्हणतात, शंभूराजे तुम्हाला एकटं सोडलं ना हे फार मोठं संकट होतो, कधी रडलो नाही, पण त्या क्षणाला सई आठवली, माझ्या शंभूराजाला सोडून आलो. सई तुझ्या शंभूराजाला एकटं सोडून आलो, पण तुझा शब्द आज खरा होणार आहे. तुझं पोरग खरंच छावा आहे, तो औरंग्याच्या दरबारातून पुन्हा एकदा महाराष्ट्रात येणार आहे, मला याचा आत्मविश्वास आहे. सई शंभूराजे छत्रपती शिवाजीराजे आसमंताकडे बघून सांगत होते, काय शौर्य होतं या मातीत. ही माती सुगंधाचे बलिदानाच्या. हा एकच शब्द घेणार आहे आणि वाणीला पूर्ण विराम देणार आहे. आणि मग फाडलं होतं शंभूराजांना. आणि औरंगजेब म्हणतो, हमें देखना है अब कैसे दिखता है. समोर उभं केलं शंभूराजांना. चाळीस दिवस शरीर फाडलं होतं, थरथर नव्हतं कापत, असा होता सर्जा ताट मानेनं उभा. अरे इसकी आंखें देखो, देखो निकम्मो, इसकी आंखें देखो, अरे देखो इसका तेज है क्या कोई हमारे इसमें है क्या इस जनान खाने में? अल्लाह, अरे इस जैसा हमारे जनान खाने में क्यों नहीं पैदा होता? प्रश्न कुणाला पडला? औरंग्याला. त्याची एक इच्छा होती, आलमगीर शहनशाह औरंगजेब बादशाह म्हणावा आता संभाजी राजानं. कहेगा क्या ए निकम्मा, पूछो उसको, कहेगा क्या आज आलमगीर औरंगजेब बादशाह? हुजूर माफ कर दो हमें, पर नहीं कहेगा वो. ऐसे कैसे कह सकते हो? और फाड़ला ही त्याला. हम आंखें निकालने वाली है उसका, हुजूर उसकी आंखें निकाल दो, उसकी गर्दन उड़ा दो हुजूर, वो आपको औरंग्या ही कहेगा हुजूर देखो जान लो हुजूर, खुद ही जान लो. आणि मग विचारतो या ठिकाणी औरंगजेब, धर्म बदलशील का? एक खजाना कुठं ठेवला? दोन. आणि बोल बोलशील का आलमगीर शहनशाह औरंगजेब बादशाह? शंभूराजे काय म्हणतात, तुझ्या सात पिढ्या आल्या ना औरंग्या, तरी शंभूराजे तुला कधीच औरंगजेब म्हणणार नाही. आणि म्हणून आम्ही छत्रपती धर्मवीर संभाजीनगर म्हणायचं. कारण आजही त्या कबरमधून उठून त्या औरंगजेब म्हणत असेल, हे संभाजीनगर आहे, छत्रपती धर्मवीर संभाजीनगर आहे, आजही म्हणत असेल. अरे लय पळावला. आणि मग शेवटचं वाक्य, आणि मग डोळे काढले, जीभ कापली, सपकन जिभेवर वार झाला आणि तप्त सळ्या डोळ्यात गेल्या, डोळे बाहेर आले, घर घर फिरत होते, आबासाहेब आबासाहेब. आणि आबासाहेब डोळे म्हणत होते, सपकन जिभेवर वार झाला, जगदंब जगदंब जगदंब. वळवळणारी जीभ जगदंब म्हणत होती. आणि आता नरढ्या वार होणार होता. ज्यावेळी जीभ काढायची होती त्यावेळेस कवी कलश सांगतो, राज तुमच्यासारखा मित्र मिळायला लय भाग्य लागतो राज. राजे म्हणतात, अरे दुर्दैवी मित्र आहेस कवी तू. नाही राज, अरे मरणं वेगळं आहे, पण एक एक शूरवीर आणि एक धर्मवीर मित्राबरोबर मरणं हे स्वराज्यासाठी आहे. मित्राचं मरणं फार वेगळं आहे राज. असा मित्र नाही मिळाला आम्हाला आयुष्यात, आम्हाला फार आनंद आहे आज मरताना राज. आणि मग नरढ्यावनी तलवार फिरणार, त्यावेळेस शंभूराजे सांगतात, आबासाहेब डोळे मिटून घेतो, आज तुमचा शंभू तुमच्या पाशी येतो. आज आमच्या सईबाईंनी पुन्हा एकदा आमच्या तोंडावर हात फिरवावा आणि सईबाईंनी सांगावं, माझ्या शंभूराजांना सांभाळा. आबासाहेब, आज तुम्ही आमच्या सोबत असते ना तर मरणाचा आनंद फार वेगळा असता. आबासाहेब, कसं जगावं हे आबासाहेबांनी शिकवलं, अर्थातच छत्रपती शिवराजांनी. आणि धर्मासाठी कसं मरावं हे छत्रपती धर्मवीर शंभूराजांनी शिकवलं. झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी समर्पित करतो.